نگے چور ہے چور ہے بھائی چور ہے نگے چور ہے فرات کرا پرات کرا شاسي زمين پرات کرا فرات کرا پرات کرا شاسي زمين پرات کرا فرات کرا پرات کرا شاسي زمين پرات کرا چور ہے بھائی چور ہے نگے چور ہے چور ہے بھائی چور ہے نگے چور ہے فرات کرا پرات کرا شاسي زمين پرات کرا فرات کرا پرات کرا شاسي زمين پرات کرا आमच्या मागण्या बऱ्याचशा आहेत ज्याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या महिला भगिनीचा मृत्यू झालेला आहे त्या महिला भगिनीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर कांगणे डॉक्टर रेखा गैसास आणि त्याच्यामध्ये लेबर रूमच्या ज्या गोसाई मॅडम आहेत यांच्यावर सदस्य मनुष्यवाचा गुन्हा दाखल करायला द्यावा ही चिल्लर कारण की आता मंगेशकर कुटुंबियाला भीक लागलेली आहे त्यांना या ठिकाणी पुणेकरांच्या जीवाशी काही घेरी दिलं नाही त्यामुळे ही आता भीक द्यायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे की आता तरी हे पुणेकरांचे कष्टाचे पैसे आहेत हे भीक मागून स्वीकारा कारण की तुम्ही या ठिकाणी तुम्हाला कुठल्या जनतेची सेवा करायची नाही तर तुम्हाला फक्त धंदाच करायचा आहे त्यावेळी ही भीक द्यायला त्यांना आम्ही आलेलो आहोत त्याचबरोबर म्हणून या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने सत्तावीस कोटी रुपयाचा टॅक्स वसूल करण्याकरता या हॉस्पिटल लगेच सील लावावं त्याचबरोबर पुणे पोलिसांनी गैसाज असतील गोसाई मॅडम असतील किंवा कांगणे मॅडम असतील यांच्यावर सदस्य मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करत द्यावा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणणं हे हॉस्पिटल चॅरिटेबल एक हॉस्पिटल आहे ह्या हॉस्पिटल दिलेली जमीन ही पुणेकरांची महाराष्ट्र शासनाची आहे तत्कालीन मुख्यमंत्री मान्य शरद पवार साहेबांनी ही जमीन पुणेकरांच्या भल्यासाठी दिली होती ती जमीन परत घ्यावी अन्यथा मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या जमिनीची हजारो कोटी रुपयांची वसूल करून हे पुण्यात शासनाची तिजोरी जमा करावी का आहे ज्या नका देवेंद्र फडणूसांनी यांना काल परवा परत सवलत दिली आहे त्या देवेंद्र फडणूसांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आयुष्यमान भारतची योजना इथं स्वीकारली जात नाही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाची जी महात्मा फुले योजना आहे ती स्वीकारली जात नाही एक प्रकारे हे हॉस्पिटल हे राज्य सरकारला केंद्र सरकारनं पुणे के महानगरपालिकेला चॅलेंज करत आहे की आम्ही हो इथं धंदा करायला आलेलो आहे आमचं नाव मंगेशकर आहे तुम्हाला जे काय वाकडं करायचं ते करा आणि शासनामध्ये यांना धाक दाखवण्याची धमक नाही ही सुद्धा आहे हे लता दिदींचं नाव विश्वामध्ये आहे पण लता दिदी ह्या लता दिदी, दिदी होत्या त्याच्यामुळे त्यांच्या नावाचा वापर करून मंगेशकर कुटुंब पैसा कमवण्याकरता धंदा करण्याकरता या ठिकाणी त्यांच्या नावाचा गैरवापर करताय आमचा थेट आरोप हो आहे फेब्रुवारी तेच मान्य देवेंद्र फडणवीसांनी मागच्या तीन दोनच महिन्यापूर्वी एक जमीन दिलेली आहे त्या जमिनीचा सुद्धा या ठिकाणी कुठेतरी एका गैरवापर होतोय त्याच्यामुळे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी ही जमीन परत घ्यावी ही सुद्धा आमची आग्रही मागणी आहे सत्तावीस कोटी रुपयाचा टॅक्स थकलेला आहे एकीकडे एक महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले हे सर्वसामान्य नागरिकांचा फक्त तीन लाख रुपयाचा टॅक्स वसूल करण्याकरता त्यांच्या घराला किंवा दुकानाला सील मारत आहेत आणि इथं सत्तावीस कोटी रुपये मात्र पडून असताना किंवा सत्तावीस कोटी रुपयाचा टॅक्स प्रलंबित असताना ती वसुली केली जात नाही हे सुद्धा दुर्दैव आहे त्याच्यामुळं येणाऱ्या सात दिवसात जर महापालिका आयुक्तांनी जर ही वसुली केली नाही तर महापालिका आयुक्तांनाच आम्ही या ठिकाणी प्रतिवादी करून त्या ठिकाणी हायकोर्टात खेचू हा महापालिकेला सुद्धा आमचा इशारा राहील असं आहे की प्रत्येक हॉस्पिटलला दहा टक्के राखीव बेड हे ठेवावे लागतात ज्याच्यामध्ये गोरगरीब पेशंट असतील किंवा कमी उत्पन्न गटातले असतील यांच्यासाठी ते बेड रिझर्व्ह ठेवले जातात त्याच्यामुळे येणाऱ्या सात दिवसात शासनाने यांनी जो जो काही चौतीस कोटीचा निधी आहे ज्याच्यातून गोरगरीबांची सेवा केली जावी या निधीचा कसा वापर झाला त्याचा एकदा तक्ता जाहीर करावा आणि त्याचबरोबर जे दहा टक्के बेड हे सर्वसामान्य नागरिकांनी दिले जातात त्याचा काय वापर झाला मागच्या दहा वीस वर्षाचा ताळे बंद हा सुद्धा पुणेकरांसमोर जाहीर करायचा हीच चिल्लर आता हॉस्पिटलला भीक म्हणून देणार आहोत मंगेशकरांना पुणेकरांच्या आरोग्याशी काही गैरदे नाही जरा भीकच हवेत तर सर्वसामान्य नागरिकांनी रस्त्यावरून जातात त्यांची चिल्लर दिले की आम्ही मंगेशकरांना सोपवणार आहोत